तर मंडळी नालासोपारा स्टेशनला उतरलो, आता वेस्टला आलोय. हे बघा पाऊस बघा किती आलाय. तर मंडळी फायनली आता आपण ताईच्या घरी पोहोचलोय. जेवायला बघा ताईने काय बनवलं आम्हाला स्पेशल जेवण. ताई पण आता आमचे बघा रेडी झाले एकदम मस्त. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर सकाळचे आता 11 वाजलेत आणि आम्ही आता निघालो नालासोपाऱ्याला, भाऊबीजला निघालो आम्ही. तर मंडळी bhaubij होती 23 तारखेला, पण आम्हाला तिकडे त्या टायमाला जमलं नाही जायला नालासोपाऱ्याला. तर आम्ही आज निघालो आहे. माझ्यासोबत आहे आर्यन, निल्यादा आणि हर्यादा. आम्ही चौघजण आता निघालो आहे नालासोपाऱ्याला मंडळी. तर आजचा व्हिडिओ मंडळी पूर्ण बघा, कारण की व्हिडिओत मजा येणार, खूप मजा मस्ती होणार आहे. तर मंडळी आता निघालो आहे. तर मंडळी आता रिक्षामध्ये बसलो आम्ही. हे बघा डायरेक्ट दहिसर स्टेशनला उतरूया आपण. चला निघालो आपण. आता आपण भेटूया दहिसर स्टेशनला. बघा माझ्यासोबत आर्यन आहे, निल्याद आहे आणि हर्या आता पुढे गेलाय. तो आपण भेटणार दहिसर स्टेशनला. तर भेटूया डायरेक्ट आपण दहिसर स्टेशनला. तर मंडळी आता फायनली आम्ही दहिसर स्टेशनला पोहोचलो आहे आणि आम्ही शॉपिंग वगैरे पण आता आमची झाली आहे. आम्ही आता निघालो आहे. बघा दादा वगैरे पुढे चाललेत आणि आम्ही मागे आहे. आता दहिसर स्टेशनला पोहोचलो आहे. तिकीट वगैरे काढूया नालासोपारा आणि आपण मंडळी डायरेक्ट भेटूया नालासोपारा स्टेशनला. हा बघा दादा इकडे, आता दादा तिकीट काढायला गेलाय आणि आम्ही इकडे थांबलोय. शॉपिंग वगैरे पण झाली आमची आता. आज गर्दी बघा, आज रविवार आहे, खूप गर्दी आहे आज, बाहेर पण खूप गर्दी चालली आहे. हे बघा आज वाटतं सर्व वाटतं आता आहेत भाऊबीजला, आज रविवार आहे त्याच्यामुळे. हे बघा तर मंडळी फायनली ट्रेन आली आता, 3 नंबरवरती आली ट्रेन. बघा या साईडला पण ट्रेन आली, इकडे पण ट्रेन आली, त्या साईडला पण ट्रेन आली. तर चला आता आपण ट्रेनमध्ये बसूया आणि डायरेक्ट भेटूया नालासोपारा स्टेशनला. आर्यन. तर मंडळी नालासोपारा स्टेशनला उतरलो, आता वेस्टला आलोय. हे बघा पाऊस बघा किती आलाय.
आता काय लवकर थांबणार नाही पाऊस.
या साईडला बाहेर आलो, इकडून आलो आणि पाऊस बघा किती आला जोरात. सर्व माणसं थांबले तिकडे, पाऊस आला जोरात त्याच्यामुळे. बघू आता आपल्याला इकडे जायचं आहे. तसं सकाळपासून पावसाचं वातावरण चालूच आहे. त्या साईडला बघा भाज्या बिज्या पण आहे. बघूया आता कसं होतंय. त्याला पाऊस थोडा आता कमी झालाय आणि आम्ही आता निघालोय. हे बघा पाणी बघा इथे किती साठलंय, लगेच पाणी साठलं इकडे पाऊस पडल्यावरती. हे बघा एका मागे इथे स्टेशन आहे या साईडला आणि इकडे आम्ही आता निघालोय. तर पाणी बघा किती साठलंय या साईडला. 5-10 मिनिटं पाऊस पडला लगेच पाणीच पाणी झालं इकडे. आता परफेक्ट 12:30 वाजलेत आणि आम्ही आता इथे आलोय नालासोपारा वेस्टला आलोय आता. पाणी बघा या साईडला किती पाणी.
तर मंडळी फायनली आता आपण ताईच्या बिल्डिंगमध्ये आलोय. एक ग्राउंड फ्लोअरला आलोय खालती. हे बघा इकडे साईबाबाचा फोटो आहे मस्त. चढतोय आता आपण वरती. ताईची रूम दुसऱ्या माळ्यावरती, आता आपण पहिल्या माळ्यावरती आलोय. तर मंडळी डायरेक्ट आपण घरी जाऊया. तर मंडळी फायनली आता आपण ताईच्या घरी पोहोचलोय. बघा गरम किती होते बघा. दादा किती वाजलेत? टायमिंग पण सांगतो, 1 वाजा, 1 वाजा अजून 5 मिनिटं बाकी आहेत. आपण ताईच्या घरी पोहोचलोय. 11 वाजता आपण घरातून निघालो होतो आणि 1 वाजता आता पोहोचलो आपण. 5 मिनिटं आलेत.
फायनली आलोय, फायनली आपण आलो.
फायनली आपण घरी पोहोचलोय. बघा बाबू, बाबू हाय कर, हाय हाय कर, हाय बोल काहीतरी, हाय कर, हाय. इकडे बघ, इकडं इकडे इकडे हाय कर, हाय हाय हाय.
असं नाही, हाय असा.
हा डोळ्यात बोट घालतोस की काय? जेवणाची तयारी चालू आहे. जोरदार जेवण होणार वाटतं आता आपल्याला. चला मंडळी जेवायला या. आता जेवायला घेतलं आम्ही. पिक्चर लावलाय बघा दादा इकडे, ताई पण आहे. जेवायला बघा ताईने काय बनवलं आम्हाला स्पेशल जेवण, फिश चिकन पुऱ्या, मस्त जेवण आहे एकदम. तर जेवायला आहे मंडळी, भेटूया जेवण. तर मंडळी आता आमची bhaubij चालू होते, खूप लेट पण झालाय तसा.
स्पेशली भाऊ
आता तयारी चालू आहे आमची घरामध्ये.
काय करायला,
बघा दादा बघा काय बोलतो. ताई पण आता आमची बघा रेडी झाले एकदम मस्त
काय करावं द्या.
रेडी झाली. दादा पण आता सर्व मस्त रेडी झालेत. दादा पण तिकडे पावडर लावतो आतमध्ये.
जायला कशाला ती राहू
मी पण पावडर बिवडर लावले मस्त. कसा दिसतोय कमेंट करून सांगा नक्की. बघा आमची ताई.
शाली आहे सगळ्या.
काय ते आता भेटतील का टायमिंगवर?
सीन आहे.
चला आता थोड्याच टायमात bhaubij सुरू होईल. दादा वाटतं पैसे जमा करते वाटतं इकडं.
काय ते मागे
कसं मागे येईल.
नाही, मी काय मीडियाला जास्त नाही.
चला आता दादा बसलाय. पहिला मान मोठ्या दादाचा, RS दादा आमचा. त्याच्यानंतर बसला निलेश दादा, मग नंतर माझी बारी, मी व्हिडिओग्राफर इकडं. आणि हा बघा आमचा दादा इकडे फोटो काढतोय आणि भाऊजी तिकडे मागे बघा उभे आहेत गपचूप.
बघ इकडे बघ. ओके.
दादा काढेस फोटो.
का बघ इकडे बघ.
इकडे एका भावाला झोप आलेली आहे, इकडे एका भावाला झोप आलेली आहे.
ओके.
आणि तिकडे आर्यन बसलाय.
आमचा फोटोग्राफर बघा कुठं भिंती भिंतीत जातोय आणि फोटो काढतोय.
ए बस बस बस.
आता दादा झालाय.
बेस्ट ते गिफ्ट देते ते काय हे काय
गिफ्ट नंतर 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 गिफ्टची व्हिडिओ वेगळी असते. तर गिफ्टची व्हिडिओ वेगळी, नंतर पुढे गिफ्ट बघा.
हल्ले हल्ले एक दोन हल्ले फोटो,
का आला
एक दोन फोटो हल्ले फक्त.
आडवा असं काढ ना
हे करावं हा.
दादा, आडवा असं काढ ना, मग येत ना पूर्ण.
फॅन हे करावं वाचत देवा.
बंद कर.
काढशील ना नीट?
फॅन बंद केला त्याच्यामुळे खूप गरम होतंय.
दोघांचं पण असं घे,
आता आपला निलेश दादा आलाय, निले दादा. आणि फोटो बघा दादा काढतो. भाऊजी मागे उभे आहेत.
काढत राहा फोटो.
ते बघा मागे दिसतात ना तुम्हाला गिफ्ट तिकडे आहेत. ते बघा ताईच्या मागे गिफ्ट दिसत आहेत आम्हाला. <laughs> गिफ्ट सर्वांनी ओपन करून दाखवायचे कशी गिफ्ट आहेत, कोणी कोणी काय आणले गिफ्ट ते आपण बघूच व्हिडिओमध्ये. बाबू तिकडे, बाबू झोपलाय मागं, त्याला लय झोप आली.
मी आपले कसं नाही फोटो आले का त्या दिवशी?
म्हणजे
तर आता मी बसतोय मंडळात, तर माझी बारी आली.
इथे उजेड दिसतंय बरोबर.
दादाकडे कॅमेरा दिलाय. आमचे भाऊजी कसे गप बसले, ते काय बोलत नाही. उठला बाबू, उठला, गरम व्हायला लागला ना मग बाबू उठला. जास्त
टिकली.
किती आहेत
भरपूर आहेत बघ. मोजून बघ किती आहे,
50-60 टिकले आलेले आहेत.
बघा, किती आले ते बघा.
भरपूर झाले. केस कशी आपलीस?
बारीक कापे ना.
हम्म.
हागीचा फोटो कुठे येते?
जाऊ दे त्याला, जाऊ दे.
काय बरं.
जा अरे
अरे नाही.
ए अरे
अरे बस.
हे लवकर लय गरम झालं.
तर बघा तांदूळ किती चिपकलेत, गरम बघा किती होतंय. आणि आमचा दादा बघा, दादाच्या डोक्यात तांदूळ बघा किती.
घे घे असं घे. अरे साहेब,
आणि साहेबाचा, मोठ्या साहेबाचा व्हिडिओ. आता आर्यन आला, आर्यन.
घाबरत बसलाय जास्त झोप आलेली माणसाला.
आता मग आडवा पकडणार तर मग तसं नसेल ते चांगलं तर दादा.
आलो मग अर्धा येतील.
अर्धा येते ना अजून फुलच घे,
इथं
बाबू उठला काय? ए बाबू उठा, चला ये लवकर.
फुलच घे मग, फुलच घे मग.
गरम होतो ना आता, उठला. गरम बघा किती होतं बघा. बाबू
हा फोटो काढायचा.
ए बाबू
हा फोटो काढायचा.
या इकडं, या बाबू इकडे.
काय मग व्हिडिओ
बघा आमचा दादा आता फोटो काढतोय.
एवढं जाऊन असं मागे व्हायचं म्हणजे चांगलं आलं असं थोडं फॅन लाव,
चला आता ओवाळून झालंय आता आपले गिफ्ट.
हो फॅन खाली साईड
फॅन लाव.
मस्तपैकी भाऊबीजला गिफ्ट बघूया आपण काय आणलेत,
फॅन गरमी झालं.
हा
त्याचा पण पूर्ण
फास्ट फॅन
काय गरम झाला रे,
व्हिडिओ बघा आणि नक्की कमेंट करून सांगा.
झालं फास्ट फॅन.
हा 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 आता फॅन लावला, आता बरं वाटतंय. आणि आमचा बाबू पण उठला होता, झोपला होता. येईल दादा इकडून चांगलं, ही लाईट आहे ना इकडे मागं.
बाबा आकडा बिकडा आला की सांगा.
तर मंडळी आता गिफ्ट देऊया आपण मस्त.
थोडं जवळ या, दोघांनी पण असं. अरे असं जवळ या, असं.
हे बघा
असा जरा
दादा फोटो काढतोय मागं
हा बस.
काय.
आणि मी दादा बघा,
ओके.
काय
हा आता कोण
तुम्हाला त्याच्या
आणि ताईने दादाला घेतले गिफ्ट.
ओके.
दादा उघडून कधी बघशील, उघडून कधी बघायचं
हा काय ते उघडं नंतर बघू आपण, तुला द्या सगळ्यांना द्या.
काय जरा
नंतर.
थोडं मी.
तू आहेस ना.
अरे बापरे, हे आहे का? हे घे.
आता निल्याची वारी,
माझं तर घेऊ दे.
तू नंतर दे, थांब जरा.
लास्टला देव असं.
हा लास्टला, लास्टला तू लास्टला, दादाचा गिफ्ट लास्टला.
अरे बापरे, असं थोडे.
आता ताईने बघा दादाला गिफ्ट घेतले.
डमरू
डमरू, डमरू आहे गोल गोल.
डमरू वाजवायला घरातल्या वाजवायला डमरू घेतली. निखिल निलेश अरे
तो
अरे तुझा ताऱ्यांची वारी, नंतर मग मी जातो.
अरे
साहेब साहेब मोठे साहेब मोठे साहेब
मोठे साहेब, मोठे साहेबांना गिफ्ट बघा.
थोडं जवळ जवळ अरे
जाऊले अरे फोटो काढेल दादा.
हात, अरे हात धरा.
मान मान खाली घे थोडीशी मान.
सगळ्या कसे लंबू झालाय
खरोखर
माझ्यापासून झाला.
आमच्या आमच्या
माझ्यापेक्षा उंच, माझ्यापेक्षा उंच आलाय
भावी लोक
ओके.
हा
हे किती झाला
दादा. असं धर तुम्ही खाली बघा ताईने गिफ्ट घेतलाय मला.
तुला कोण नाही
Thank you.
नाही ह्याला कोण नाही
अरे
आपलं तर द्या आता.
अजून दिलाच नाही.
तुमच्या घरात घेऊन जा.
तुमच्या घरात घेऊन जा, बाबू येईल घ्यायला.
हा.
ओके.
Thank you.
आपण तिथं बरंच असेल दोघा जण.
<laughs>
आई काय ते
हा ए बाबू बाबू,
ओके. हा.
हा उघडते मी.
हा फोटो काढ.
फोटो तर काय
कुठे आहे?
हा घे. तर आता निल्याचा गिफ्ट देतो ताईला, मोठा गिफ्ट घेतले म्हणून लास्टला व्हिडिओ काढला आम्ही. <laughs> ताई आता उघडून पण दाखव काय.
चांगला व्हिडिओ यायला पाहिजे म्हणून.
उघडते मी. हा
हा
ओके.
हा, उघड उघड उघड.
या या लवकर बसा इथं, बसा बसा.
ए, उघड.
उघडतो.
आमचं पण जरा मन भरून येईल.
<laughs> बघू दे काय घेतले.
व्हिडिओ करा, व्हिडिओ करा. मोठा दिसताय काहीतरी का?
<laughs>
अहो, आपल्याला कोण विचारतच नाही बाबा. दोघं आपण बसला असं. हो बोलता होय
इकडे दोघं बसले.
बाबाला पण कपडे
बोलता.
<laughs>
आलेत.
बाबा कपडा आलं.
काय चड्डे बिड्ड्याला मुकतो ना म्हणून.
अरे
अरे वा वा, मोबाईल
फोन फोन वा
अरे बापरे.
असं दाखवा असं. हा
मस्त. बघा आमच्या दादाने घेतले, मोठा दादा आमचा निल्या दादा.
Thank you.
ताईला गिफ्ट bhaubij. हे बघ इकडून काढता या मस्त निघाला. हां अरे इकडे एक टेप काढ, ती पूर्ण काढ. हां नाही बी दुसरी खालती अजून आहे का तिकडे? इकडे हां इकडे हा.
अजून आहे, अजून आहे.
हो <laughs> बाबू कसा बघतोय बघ बाबू.
आम्ही निघाल काय?
होय मग काय
असती ये बटन दाब, लॉक आहे की स्विच ऑफ आहे?
हा बटन चालू कर.
हा दादा
चोप आहे.
चालू कर, चालू कर.
दाबून ठेव असा बटन.
हा.
चालू कर, फोन चालू कर. आला मस्त.
ओप्पो
ओप्पो बाबू ओप्पो.
ओप्पोचा फोन घेतला दादा आणि ताईला.
चला बस झाला. हा थंड सर्वांना.
तर मंडळी आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
केलं का टीचर वगैरे केलं एकदम.
गिफ्ट घेतले एकामेकांनी मस्त.
बाकीचे चालू कर.
अजून काय आहे? अजून काय काय खाऊ पिऊ?
अजून काय काय?
हो आहे, फराळ द्यायचं आहे.
थंड देस पहिला.
थंडा पण घ्या पियाला.
आपण काय
अरे ह्या.
बाबू बाबू तुला आबा इथं ठेवले.
त्याचे कपडे दाखव त्याला, बसलाय तिथं.
बाबूचे नवीन कपडे दाखवा. ए बाबू तुला पण कपडे नवीन आहेत, चल ये लवकर.
काय कर कोण खात तिथं?
फोड तो फोडायचा आहे.
<laughs>
हा
बापरे, हे कोणाला?
हे बघ बाबूचे नवीन कपडे आहे बघ. हे बघ सोन्याची चैन पण आहे. हे बघ, हे बघ कपडे पण नवीन.
हे बघ, हे बघ. बाबू नाही आता काय नाही.
काय राग आला वाटतं.
म्हणजे कोणाला आहे?
हे बघ, हे बघ किती नवीन कपडे आले.
हे बघ कपडे, हे कोणाला आहे?
हे बघ, हे बघ किती नवीन कपडे आले.
उडीवाली ना?
थंड दिसतं ना,
हे बघ, हे घे.
हे बाबू,
थंड दे आणि मला चाय दे, मला चायचा तलब
ना आता लागतो.
बाबू का आला? नको राग आला.
नाही.
राग आला.
अर्ध्या झोपत नाही.
ही वरती हाय.
चला मंडळी, bhaubij झाली, आता थंडा प्यायला या. थंडा.
आता आपण पाण्याचं ताट फिरवतो आहोत,
आर्यन भाऊजी तिकडे बसले आमचं.
पाण्याचं ताट फिरवतो आहोत. ए नको नको मला नको हे.
बाबू तिकडे बसला. ए भाऊजीने बोलते नको मला घेऊ. दादा इकडं कोण बघतोय?
हे इथं ना इरेजर हे काय हे?
चालेल आता. हा बघ बाबू इथे दिसतोय.
से हाय हाय कर, हाय बेटा, सुने हाय
तर मंडळी आता आमची bhaubij झाली आहे. आता आम्ही निघालोय घरी दहिसरला.
हाय
बाबू हाय कर.
बाय.
चला आता निघूया आपण.
<laughs>
टाइम झालाय 5:30 वाजलेत.
आता आमच्या गोण्या भर, आता आम्ही गोण्या भरलेलेच आहोत.
आता आपण निघूया मंडळी. आता गोण्या भरतो. भाऊजी काय बोलता?
<laughs>
काय नाही, भरपूर काय काय दिले. चला आता निघूया मंडळी. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा मंडळी. भेटूया आपण असंच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.